आई आजीच्या पारंपरिक पद्धतीने बनवलेली छान कुरकुरीत खुसखुशीत, तेलात न विरघळणारी, तेल न पिणारी आणि दोन महिने अगदी आरामात टिकणारी ही देखणी दिसायला छान अशी बघता क्षणी खावीशी वाटेल अशी ही भाजणीची चकली.
नमस्कार, उज्ज्वला होम किचनमध्ये तुमच्या सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण दिवाळीचा सर्वांचा आवडता असा पदार्थ येथे बनवणार आहोत, तो म्हणजे भाजणीची चकली. भाजणीची चकली बनवण्यासाठी आवश्यक असणारे सर्व साहित्य अचूक प्रमाणात आज आपण येथे वापरलेले आहे. तर कुरकुरीत आणि खुसखुशीत भाजणीची चकली आज आपण येथे बनवणार आहोत. रेसिपी शेवटपर्यंत बघा, ट्राय करा, कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि जर रेसिपी आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. म्हणजेच असे येणारे छान छान आणि सोपे व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल. सोबतच बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओ आला की त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. धन्यवाद.
तर आज आपण एक किलोच्या प्रमाणात ही भाजणी बनवणार आहोत. त्यासाठी आपण इथे अर्धी वाट अर्धी किलो म्हणजे दोन वाट्या तांदूळ घेतलेले आहे. एक वाटी आपल्याला हरभरा डाळ लागणार आहे म्हणजेच पाव किलो. आता इथे शंभर ग्रॅम मी पोहे घेतलेले आहे आणि एकशे पंचवीस ग्रॅम आपल्याला मूग डाळ लागणार आहे. आता मूग डाळीच्या अर्धी आपल्याला उडीद डाळ घ्यायची आहे. आता इथे पन्नास ग्रॅम धने घेतलेले आहे मी. पाव वाटी आपल्याला साबुदाणा सुद्धा लागणार आहे म्हणजेच पन्नास ग्रॅम घेतलेला आहे हा, आणि दहा ग्रॅम येथे जिरे घेतलेले आहे. आता एक एक करून सर्व हे पदार्थ जे आहे ना ते छान असे खमंग आपल्याला भाजून घ्यायचे आहे. आता हे जे तांदूळ घेतलेले आहे मी हे स्वच्छ धुवून आणि फॅन खाली एक ते दीड तास सुकवून घेतलेले आहे. आणि हा आपण जो इडली करतो ना तो तांदूळ मी येथे वापरलेला आहे. तर आपण तांदूळ घेताना कुठलाही घेतला तरी चालेल, परंतु असा तांदूळ घ्यायचा की ज्याचा भात छान असा मोकळा सळसळीत होतो, म्हणजेच कुठलाही जुना तांदूळ घेतला तरी सुद्धा चालू शकेल. येथे सात ते आठ मिनिटं आपल्याला तांदूळ भाजायला लागतात. तर सात ते आठ मिनिटात छान असे क्रिस्पी कुरकुरीत तांदूळ आपले भाजून झालेले आहे, खळखळ आवाज येऊसपर्यंत. आता हे एका ताटामध्ये आपण काढून ठेवलेले आहे आणि पुढचा आपण पदार्थ येथे भाजून घेणार आहोत. आता हे जे पदार्थ आहेत ते सर्व आपल्याला एक एक भाजून झाले की लगेचच थंड करायला ठेवायचे आहेत. आता इथे हरभरा डाळ आपण भाजून घेऊया. तांदळापेक्षा हरभरा डाळ भाजायला ना थोडासा जास्त वेळ लागतो. हे बघा, आणि कुठलाही पदार्थ आपल्याला फारही लाल होईपर्यंत किंवा डाग पडेपर्यंत भाजायचा नाहीये, छान त्याचा सुगंध सुटेपर्यंतच आपल्याला भाजून घ्यायचा आहे. हे बघा, सात ते आठ मिनिटं मंद आचेवर छान अशी कुरकुरीत क्रिस्पी होईपर्यंत आपण ही हरभरा डाळ भाजून घेतलेली आहे. आता ही सुद्धा आपण काढून घेऊया. आता हे सा, सा पदार्थ भाजले हे कसं समजायचं, तर एखादा ह्याचा कण जो आहे किंवा दाणा जो आहे तो साईडला काढून ठेवायचा आणि थंड झाला की दाताने असा चावून बघायचा. कडकन ह्याचा आवाज आला की समजून घ्यायचा आपला जो पदार्थ आहे तो छान असा भाजलेला आहे. आता हरभरा डाळ सुद्धा थोडी थोडी करून आपण सर्व काढून घेतलेली आहे. आता यामध्येच आपण मूग डाळ भाजून घेऊया. आता मूग डाळीला फारही वेळ नाही लागत भाजायला आणि तीन ते चार मिनिटांमध्ये आपली ही मूग डाळ व्यवस्थित अशी भाजून होईल. पण त्यापूर्वी एक सांगायचं राहिलं की हे जे सर्व डाळी मी घेतलेले आहेत किंवा धान्य जे घेतलेले आहेत हे ओल्या कापडाने आपल्याला व्यवस्थित पुसून घ्यायचे आहे. फक्त यामध्ये जो तांदूळ घेतलेला आहे तोच मी धुवून सुकून घेतलेला आहे. हे बघा, छान अशी आपली ही डाळ सुद्धा याचा वेगळा असा एक सुगंध सुटायला सुरुवात झाली की समजून घ्यायचं आपली डाळ सुद्धा व्यवस्थित भाजून झालेली आहे. आता ही सुद्धा थोडी थोडी करून काढून घ्यायची आहे आणि त्याच कढईमध्ये आपण जी उडीद डाळ घेतलेली आहे ती सुद्धा टाकून घ्यायची आहे. आता मूग डाळपेक्षा ना उडीद डाळ भाजायला थोडासा जास्त वेळ लागतो. तर चार पाच ते सहा मिनिटं आपल्याला उडीद डाळ भाजायला लागली, ती सुद्धा काढून घेतलेली आहे आणि आपण पोहे सुद्धा यामध्ये कुरकुरीत होईपर्यंत भाजून घेतलेले आहे. आता पोहे थोडेसे आकसले किंवा खळखळ वाजायला लागले की समजायचं आपले पोहे व्यवस्थित असे भाजलेले आहे. पोहे भाजून झाले की यामध्येच आपण साबुदाणा सुद्धा टाकून घेतलेला आहे. आता साबुदाण्याचे छान असा दाणा फुलायला लागला की समजून घ्यायचं आपला साबुदाणा भाजलेला आहे. आपल्याला दिसत असेल एक एक दाणा छान असा फुलतो आहे, म्हणजेच आपला साबुदाणा व्यवस्थित भाजला गेलेला आहे. तो सुद्धा काढून घेतला आणि यामध्ये आपण जे पन्नास ग्रॅम धने घेतले होते ते थोडे थोडे करून टाकलेले आहे आणि यामध्येच आपण जिरे टाकून सुद्धा भाजून घेणार आहोत. हे बघा, जिरे सुद्धा टाकून घेतलेले आहे आणि लगेचच आपण हे भाजून एका ताटामध्ये सर्व पदार्थ आपण वेगवेगळे काढून ठेवलेले आहे. एकावर एक हे पदार्थ टाकायचे नाहीयेत, नाहीतर याला थोडासा असा घाम येऊन पाणी सुटण्याची शक्यता राहील आणि आर्द्रता यामध्ये राहिलं तर आपलं पीठ थोडंसं ओलसर असं येईल. आता हे सर्व छान असं थंड करून घ्यायचं आहे. या पद्धतीने आपण मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित थंड झाल्यानंतरच आपण हे दळण आणण्यासाठी दळायला द्यायचं आहे. हे बघा, आता हे आपली भाजणी तयार झालेली आहे चकलीसाठीची. अशी हातावर घेऊन बघायची आहे, लगेचच याचा भुगा होतो होताना दिसत असेल. आता हे पीठ आपलं तयार आहे गिरणीतून दळून आणलेलं. आता यापैकी किती पिठाची आपल्याला चकली करायची ते पीठ वाटीच्या साहाय्याने आपण अशा पद्धतीने मोजून घ्यायचं. वाटीच्या साहाय्याने मोजलं ना की आपल्याला पाण्याचं सुद्धा व्यवस्थित प्रमाण कळतं. आता इथे चार वाटी पीठ घेतलेलं आहे मी.
आणि व्यवस्थित हे पीठ दाबून व्यवस्थित वाट्या भरूनच घ्यायच्या आहे, म्हणजे आपल्याला पाणी घ्यायला सुद्धा बरोबर प्रमाण कळतं. आता चार वाटी पिठासाठी येथे चार वाट चार चमचे मी पांढरे तीळ घेतलेले आहे, एक मोठा चमचा ओवा, थोडासा पाव चमचा हिंग, पाव चमचा हळद, चवीपुरतं मीठ, दोन मोठे चमचे लाल तिखट सुद्धा आपल्याला इथे लागणार आहे. तर तिखटाचं प्रमाण आपण आपल्या आवडीनुसार कमी जास्त केलं तरी सुद्धा चालू शकेल. आता येथे चार बटरचे क्यूब घेतलेले आहे मी. आपल्याकडे जर बटर नसेल तर लोणी टाकलं तरी सुद्धा चालेल आणि लोणीही नसेल तर तेल घातलं तरी सुद्धा हरकत नाही, परंतु बटरमुळे चकलीची टेस्ट फार छान येते म्हणून मी येथे बटर वापरलेलं आहे. आता याच वाटीच्या साहाय्याने ज्या वाटीने आपण पीठ घेतलं होतं त्या वाटीने एक वाटीला पाऊण वाटी पाणी असं करून चार पाऊण वाट्या पाणी मी येथे टाकून घेतलेलं आहे अशा पद्धतीने, कारण थोडंसं या चवीपुरतं मीठ, हळद, लाल तिखट सर्व आपण जे पदार्थ घेतले होते ते एक एक करून यामध्ये टाकून घ्यायचे आहे. बघा, आता यामध्येच आपण पांढरे तीळ सुद्धा टाकून घेणार आहोत. पांढरे तीळ जेवढे आपल्याला आवडत असतील तेवढे टाकले तरी सुद्धा चालेल. यामुळे टे चकलीची टेस्ट फार छान येते. आणि यामध्ये ओवा सुद्धा आपण असा कुस्करून टाकलेला आहे. बटरचे क्यूब सुद्धा एक एक करून चारही क्यूब यामध्ये टाकून घ्यायचे आहे. आता उकळी आलेली आहे पाण्याला आणि उकळी आल्यानंतर थोडेसे एक दोन वाफ मी जाऊ दिल्यानंतरच आपण यामध्ये भाजणीचं पीठ टाकून छान असं पटापट मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपल्याला हे मिश्रण फारही सैल नको आहे, त्यामुळे आपण एक वाटीला एक वाटी पाणी असं न घेता एक वाटीला पाऊण वाटी असं घेतलेलं आहे. म्हणजे पीठ छान असं आपलं निभार होईल आणि चकली छान अशी खुसखुशीत होईल. आता हे व्यवस्थित असं मिक्स झालं की दहा मिनिटं आपल्याला याच्यावर झाकण ठेवून द्यायचं आणि गॅस पूर्णपणे बंद करायचा आहे. दहा मिनिटांनी आपण बघू शकतात आपली उकड छान अशी तयार झालेली आहे. एका ताटामध्ये आपण ही सर्व उकड काढून घ्यायची आहे. बघा, अगदी योग्य प्रमाणात आपण सर्व पदार्थ येथे वापरलेले आहे, त्यामुळे नक्की एकदा या प्रमाणामध्ये चकली ट्राय करा. आता हे थोडंसं गरम असल्यामुळे ना एका वाटीच्या साहाय्याने याच्या अशा गाठी फोडून घ्यायच्या आहे, म्हणजे हाताला चटके लागत नाही. किती छान असं मऊ सॉफ्ट असं पीठ तयार होतं आपण बघू शकता येथे भाजणीचा.
आता थोडं थोडं करून याच पद्धतीने सर्व पीठ आपल्याला येथे मऊ करून घ्यायचं आहे. सर्व गाठी आपल्याला फोडून घ्यायच्या आहे आणि नंतर थोडंसं थंड झालं की हाताने आपल्याला हा डो बनवून घ्यायचा आहे. आपल्याला जर असं वाटत असेल की आपलं पीठ थोडंसं कोरडं वाटतं आहे तर कोमट पाणी करायचं आणि एक एक दोन दोन चमचे टाकून आपल्याला हा डो बनवून घ्यायचा आहे. पण डो बनवताना हे नक्की ध्यानात ठेवा की डो आपल्याला सैल बनवायचा नाहीये, छान असा निब्बार घट्ट असा डो बनवायचा आहे, जेणेकरून आपली चकली जी आहे ती छान अशी कुरकुरीत खुसखुशीत तयार होईल. आपण जर पातळ हे डो बनवला तर चकली आपली तेल पिते आणि ती सॉफ्ट बनते, कुरकुरीत राहत नाही. त्यामुळे ही गोष्ट येथे नक्की ध्यानात ठेवा. आता हे आपला डो बनवून तयार झालेला आहे. लगेचच आपण चकली करायला घेणार आहोत. आता हे चकली करण्यासाठीचा सोऱ्या आहे, याला व्यवस्थित असं तेल लावून घ्यायचं आहे सर्व साईडनी, म्हणजे जे आपलं पीठ आहे ते या सोऱ्याला चिकटणार नाही. अशा पद्धतीने लावून घ्यायचं आहे. चकली दिवाळी म्हटलं की चकली ही प्रत्येक घरोघरी केली जाते, परंतु ती करत असताना महिलांना बऱ्याच अडचणी येतात. या प्रमाणात जर चकली केली ना ती अगदी परफेक्टच होणार. आता हे एक एक गोळा घेऊन तो असा पुन्हा पुन्हा आपल्याला मळून मऊ करून घ्यायचा आहे, नंतरच आपल्याला हा मशीनमध्ये टाकायचा आहे. अशा पद्धतीने असा लांबट आकाराचा गोळा करायचा आहे, म्हणजे तो व्यवस्थित आपल्याला सोऱ्यामध्ये टाकता येतो. आणि बाकीचं जे पीठ उरलेलं आहे त्यावर असं आपण झाकण ठेवून देऊया, म्हणजे ते पटकन असं सुक्कं होणार नाही. आता हे पीठ भरताना सुद्धा ना आपण छान असं दाबून दाबून भरायचं आहे, जेणेकरून यामध्ये हवा शिल्लक राहणार नाही. कारण जर हवे हवा शिल्लक राहिली तर चकली करताना त्याचे तुकडे पडण्याची शक्यता असते. त्यामुळे पीठ भरताना सुद्धा आपण येथे काळजी घ्यायची आहे. आता एका सोऱ्यामध्ये आपल्या चार ते पाच चकल्या आरामात होतात. आपण चकली छोटी बनवतो की मोठी त्यानुसार त्याचे प्रमाण कमी जास्त होऊ शकते. हे बघा, आता हे तयार झालेलं आहे. मग हा सोऱ्या आपण पॅक करून घेऊया आणि याच्या लगेचच वेळ न घालवता चकल्या पाडायला सुरुवात करून घेऊया. आता याच्या फारही सर्व चकल्या आपल्याला एकदम करून ठेवायच्या नाहीये. हे बघा, चकलीचं जे सुरुवातीचं जे टोक आहे ना ते व्यवस्थित असं गोल करायचं आहे, म्हणजे ती चकली पूर्ण आपली गोल गरगरीत काटेदार येते. आणि चकलीची जी प्लेट असते ना ती ज्या बाजूने अशी खरखर बाजू आहे ती बाहेरून घ्यायची आहे, म्हणजे चकली अशी काटेरी होते छान अशी. आणि जिथून आपण चकली सुरुवात केलेली आहे करायला तेथेच ती स्टॉप करायची, म्हणजे सर्व चकल्या आपल्या गोल गरगरीत एकाच आकाराच्या येतात.
हे बघा, आता डो जरासा आपण घट्ट भिजवल्यामुळे ना येथे चकली सुद्धा अशी थोडीशी आपल्याला जास्तच प्रेस करावे लागत आहे, परंतु आपण दिवाळीचे जे हे पदार्थ आहे ना ते सारखे सारखे करत नाही, त्यामुळे एकदाच करताना परफेक्ट प्रमाणात केले की परत आपल्याला करण्याची गरज पडत नाही. हे बघा किती सहज ही चकली हलल्या जाते आहे, म्हणजेच आपलं डो व्यवस्थित बनून तयार झालेला आहे. हे बघा, अशाच पद्धतीने दुसरी सुद्धा चकली आपण करून घेतलेली आहे. अशा चार पाच चार पाचच चकल्या करायच्या आहे, कारण नंतर जर हिला हवा लागली की चकलीचे या तुकडे पडण्याची शक्यता असते, त्यामुळे एकदमही या करून ठेवायच्या नाहीये. हे बघा, सर्व एका आकारात आपल्या काटेरी चकल्या या बनून तयार झालेल्या आहे. जर आपल्याला या चकल्या ताटातून कढईमध्ये टाकता येत नसेल ना तर आपण एखाद्या प्लेटवर सुद्धा या चकल्या केल्या तरी सुद्धा चालू शकेल. कशा करायच्या ते मी येथे दाखवणारच आहे. अशी एक प्लेट घ्यायची आहे, तिला असं उपडं करून घ्यायचं आहे, म्हणजेच अशी मागची पाठीकडच्या बाजूवर सपाट बाजूवर आपल्याला या पद्धतीने ही चकली यावर करून घ्यायची आहे, म्हणजे ती उचलून कढईमध्ये टाकायला सोपी जाते. हे बघा, छान अशी गोल गरगरीत चकली प्लेटवर सुद्धा आपली आरामात तयार होते. आता एका साईडला आपण तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल सुद्धा आपल्याला छान असं कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. आणि अशी उलटण्यावर मी चकली घेतलेली आहे अलगद अशी, आणि एक एक करून ही तेलामध्ये सोडून घ्यायची आहे. आता तेल चकली टाकताना कडकडीतच पाहिजे, परंतु चकलीवरचे थोडेसे बुडबुडे कमी झाले की आपल्याला गॅस हा मध्यम आचेवर करायचा आहे आणि चकली गोल्डन होईसपर्यंत, कुरकुरीत होईसपर्यंत, खुळखुळ तिचा आवाज येईसपर्यंत आपल्याला ही तळून घ्यायची आहे. लक्षात ठेवा, येथे गॅसची फ्लेमही वाढवायची नाहीये किंवा चकली सुद्धा आपली फारही तळता किंवा भाजता कामा नये, नाही तर तिची टेस्ट बिघडण्याची शक्यता असते. आता एक एक करून सर्व चकल्या मी येथे करून घेतल्या आणि तळून सुद्धा झालेल्या आहे. आपण बघू शकता सर्व एका आकाराच्या काटेरी चकल्या, अजिबात तेल हाताला न लागणाऱ्या चकल्या आपल्या तयार झालेल्या आहे. तर नक्की ट्राय करा ही रेसिपी आणि आवडली असेल तर नेहमीप्रमाणे आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.